शरद मैंद यांच्या पुढाकाराने शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्र्यांसोबत भेट. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी अतितात्काळ कारवाई करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साधला जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क. दिनांक 31 ऑगस्ट व 1 सप्टेंबर रोजी ढगफुटी सदृश्य पाऊस होऊन पुसद परिसरात अतिवृष्टी झाली व त्यामुळे शेतकरी, शेतमजूर व व्यापाऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. अतिवृष्टीनंतर पुसद परिसरातील अनेक गावाची पाहणी शरद मैंद व त्यांच्या सहकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन केली. सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असलेल्या भारती मैंद पतसंस्थेच्या माध्यमातून पूरग्रस्त भागात त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून अन्नधान्यांच्या 2000 किट वाटल्या. शेतकरी व काही शेतमजुरांना आर्थिक मदतही केली. ग्रामीण भागातील शेतमजुरांना टीनपत्राचे वाटप केले. तसेच दनकेश्वर नगरमधील मुक्या गीताबाईचे घर वाहून गेले होते म्हणून तिला घर बांधून दिले. शरद मैंद व त्यांच्या सहकाऱ्यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांच्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी दिनांक 19 सप्टेंबर रोजी शरद मैंद यांच्या नेतृत्वात मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन दिले. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने दिलासा द्यावयाचा असेल तर मुख्यमंत्र्यांना भेटून शेतकऱ्यांच्या व्यथा व झालेल्या नुकसानीची माहिती देणे गरजेचे होते. त्यानुसार नवरात्रीच्या मुहूर्तावर आमदार भावनाताई गवळी यांच्या माध्यमातून दिनांक 3 ऑक्टोबरला पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह शरद मैंद यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ठाणे येथील त्यांच्या निवासस्थानी रात्री 12 वाजता भेट घेतली. याप्रसंगी माननीय मुख्यमंत्र्यांना झालेल्या नुकसानीची वस्तुस्थिती चित्रफितीद्वारे दाखविण्यात आली. माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करण्यात आली की अतिवृष्टीमुळे खरडून गेलेली शेती पूर्ववत करून देणे व प्रवाह बदललेल्या नाल्यांना पूर्ववत करणे, खोलीकरण, रुंदीकरण, पूरप्रतिबंधक भिंत बांधून द्यावी अशी विनंती केली. शिष्टमंडळाची त्वरित दखल घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना फोन लावून शासनाच्या योजनेतून शेतकऱ्यांची शेती पूर्ववत करण्यासाठी व नाल्याचे खोलीकरण, रुंदीकरण व सरळीकरण करण्याचे सांगितले. शरद मैंद यांना जिल्हाधिकाऱ्यास भेटण्यास सांगितले. सदर शिष्टमंडळात ॲडव्होकेट बालाजी कपटे, ज्ञानेश्वर हाके, दीपक तायवाडे, पंजाब भाकरे, वैभव ढोकणे, नाना खरात, ज्ञानेश्वर आबाळे, तेजस पाटील, विश्वास बाबुळकर, अवधूत कपटे, दर्शन मोडक, भागवत पुलाते, अमोल चिलकर, बाळू चिलकर हे उपस्थित होते.
त्या अतिवृष्टीमुळे बरेचशा शेतामध्ये, बरेचशा गावामध्ये व शहरामध्ये सुद्धा खूप भयानक परिस्थिती निर्माण झाली होती. आणि आम्ही शरद भाऊंना विनंती केली की जसं आमच्या गावामध्ये, बाजूच्या गावामध्ये जे पूरस्थिती निर्माण झाली त्या परिसराची एकदा तुम्ही पाहणी करून जावी. त्या निमित्ताने भाऊंनी आपल्या परिसरामध्ये प्रत्येक गावामध्ये भेटी दिलेल्या होत्या.
त्यांना त्या परिस्थितीची जाणीव झाली आणि बरेचसे गावामध्ये त्यांनी किट वाटप सुद्धा केलेलं आहे, बरेचसे ठिकाणी मदत सुद्धा केलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनामध्येच एक पत्रकार परिषद सुद्धा त्यांनी अगोदर घेतली होती. ती पत्रकार परिषद म्हणजे आपल्याला 19 सप्टेंबरला त्यांनी जे उपविभागीय अधिकारी यांना जे निवेदन देण्याचं पत्रकार परिषद भरवली होती, त्या निवेदनामध्ये सुद्धा सर्व परिसरातील गावातील लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कारण की त्या शेतकऱ्यांचंच नुकसान एवढं झालं होतं, प्रत्येकांना शब्दात सांगणं हे कठीण होतं. त्या अनुषंगाने भाऊच्या मदतीने आपण शासनाला SDOच्या मार्फत निवेदन दिलेलं होतं आणि भाऊंनी आम्हाला एक शब्द दिला होता की आपण हे जे पूर्ण परिस्थिती आहे या परिस्थितीचं आपण निवेदन म्हणून मुख्यमंत्री साहेबापर्यंत आपण हे निवेदन पोहोचवायचं, स्वतः पोहोचवायचं आहे. त्या निमित्तानं आम्ही सर्व आपल्या परिसरातील शेतकरी यांना भाऊंनी स्वतः सोबत घेऊन मुंबई इथं आम्ही 3 तारखेला गेलो आणि मुख्यमंत्री साहेबाची आपणास कोणती पूर्वपरवानगी भेट नव्हती, पण आपल्या विधान परिषदेच्या आमदार भावनाताई गवळी यांच्या सानिध्याच्या माध्यमातून भाऊंनी आपली भेट घडवून आणली व मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या भेटीमध्ये जे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी जे त्यांना आमची पूरस्थिती, आमचं जे झालेलं नुकसान आहे या नुकसानीचं पुनर्भरण कशा पद्धतीनं करून द्याल याची आम्ही त्यांना सूचना केली व लगेच त्यांनी रात्री म्हणजे जवळपास 12 ते 12:15 वाजता जिल्हाधिकारी यांना तात्काळ फोन करून या संपूर्ण परिस्थितीची जाणीव करून दिली आणि याच्यावर तुम्ही काय निर्णय घेऊ शकता व कोणती योजना राबवू शकता हे त्यांनी आदेश आमच्या समोरच प्रत्यक्षात जिल्हाधिकाऱ्यांना दिले. हे सर्व जे घडलेलं आहे, एक सामान्य नेता, एक सामान्य समाजसेवक शेतकऱ्याच्या पाठीशी कसा उभा राहतो ते शरद भाऊंनी सर्व आम्हाला शेतकऱ्याला जाणीव करून दिलेली आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करतो. व यासमोर हे जे निवेदन दिलं याचं नक्कीच शासन दखल घेऊन योग्य ती मदत शेतकऱ्यांना देईल ही मी अपेक्षा व्यक्त करतो.
ते भेटले, अक्षरशः चिखलातून नाल्यातून रस्ता काढत त्यांनी आमच्या पूर्ण शेताची पाहणी केली. म्हणजे असं बांधावरून किंवा लांबून बघून नाही, प्रत्येकाच्या शेतातली पाहणी केली, शेतातली नुकसान किती झालं, पीक कसं झालं, काय गुटोळगोटे आले. ह्यानंतर आम्हाला एकदम म्हणजे उभारणी मिळाली, बाबा नाही आमच्या पाठीशी कोणतरी खंबीर उभा आहे आणि खंबीर उभा असल्यामुळे आम्हाला ते आधार मिळाला. मग याच्या पाठपुराव्याला काय करायचं आपण आता समोर? मग त्याच्या उद्देशाने भाऊने SDO ऑफिसला आपला मोर्चा नेला. त्या मोर्चाच्या माध्यमातून SDO ऑफिसच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना आपलं निवेदन पाठवलं आणि तेव्हा त्यांनी एक शब्द मांडला होता की मी तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांसोबत भेट घडवून देईल आणि ते आपल्या समस्या वैयक्तिकरित्या तसं स्वतः जाऊन आपण त्यांना या मागण्या आपल्या जे नुकसान झालं हे सांगू. तो त्या शब्दांना शरद भाऊ 100% खरे आणि व्यवस्थित त्यांनी तो शब्द पाळला. आता या कंडिशनमध्ये मला एकच म्हणायचं आहे, आम्ही मुंबई कधी पाहिली नाही, मुख्यमंत्र्यांना भेटायचा विचार तो वेगळा सोडूनच द्या. भाऊच्या माध्यमातून आम्ही 10-15 जे शेतकरी आहे तो गेलो तिथे आणि स्वतः आम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांना पण म्हटलं, साहेब आमच्या आयुष्याची भाकर वाहून गेली. त्यांनी त्याच्यावर दखल घेतली की बाबा ठीक आहे, आम्ही काहीतरी करू. आणि लगेच त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावला आणि बाबा यांच्या काय मागण्या, त्यांच्या कुठे वाहून गेलं शेत, कसं काय खरडलं, ह्याचा काय पाठपुरावा करून तुम्ही लगेच त्यांना मदत द्या बस. आणि तिथून मग आम्ही आज सकाळीच इथे वापस आलो. तर हे सगळा जो प्रवास होता हे माझ्यासाठी एक स्वप्नासारखं आहे, कारण की मला असं वाटलंच नव्हतं की आम्हाला आता, कारण की आमदार आणि खासदारांची जी कामं आहे ते भाऊ करत आहे, जी कामं त्यांनी करायला पाहिजे ही भाऊ करत आहे, त्यांनी आम्हाला तिथे घेऊन जायला पाहिजे, हे त्यांनी कुणीही लक्ष दिलं नाही. माझा कोणाला विरोध नाही आहे, पण मी म्हणतो मला आणि आमच्या शेतकऱ्यांना खंबीरपणे आमचा देव जो आम्ही देव जो मानेल ते शरद भाऊंनाच मानेल. कारण की आम्ही कुठे कोणत्याही मंचावर असे बोललेलो नाही साहेब, आम्हाला असं स्टेज डेअरिंग नाही आहे, पण या एका महिन्यात भाऊच्या संपर्कात
तू तर आमच्यापेक्षा चांगलं बोलतो.
नाही साहेब, कसं आहे हे याचा 100% वाटा तुम्हाला जातो.
खूप चांगलं बोललं साहेब.
आम्ही कधी बोललो नाही साहेब, पण तुम्ही जे आम्हाला आमच्या पाठीवर हात थापटला, तुम्ही मला थापटून म्हणले की बाबा नाही ठीक आहे आपण करू काहीतरी, बस साहेब तेवढीच ठीक आहे बस.
फिरताना शेतात फिरताना.
हा नाही तिथे फिरताना शेतामध्ये, कारण की तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं की बा आमचं कोणी आहे की नाही, इथे आपण वाट बघत आहे, शेतकरी भाकर नाही खाल्ली, पोळ्याचा सण होता, काय सांगू तुम्हाला, अक्षरशः म्हणजे मातंगाची परिस्थिती होती, पोळ्याचा दिवस होता, त्या खानमाळीचा दिवस होता, ते काय तरी म्हणतात बा वसुराजाचा सण आहे, तो कसा तरी आम्ही पार पाडला, पण आम्हाला खायची सुद्धा इच्छा नव्हती, कोणी सुद्धा चुली पेटवल्या नाही, कारण की तुमच्या ज्याच्यावर तुमचा उदरनिर्वाह होतो ती अख्खी जमीनच्या जमीन वाहून गेली, मग आमच्याकडे काय उरलं, काहीच नाही ना.
हो.
मग आम्हाला आधार लागेल ना, कामे होतील, आजची उद्या होतील, उद्याचे परवा होतील, पण खंबीरपणे उभे राहून मी तुमच्या पाठीशी आहे असे म्हणणारे फक्त एकच व्यक्ती आहे, ते शरद भाऊ आहे. आणि त्यांचं आयुष्यभर मी उपकार, त्यांच्या आयुष्यभर मला काय म्हणू ते, मी त्यांचे शब्दात तर मांडू शकत नाही आभार, पण आयुष्यभर त्यांचा ऋणी राहील. मी एकट्यामध्ये नाही, माझ्या पूर्ण शेतकरी बांधवाकडून आणि पूर्ण गावामध्ये माता भगिनींना पण आता हे नाव माहीत झालं की शरद भाऊ आपल्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे त्यांनाही आता ते घाबत्या काय म्हणू त्या घटनेतून आता थोडे थोडे बाहेर निघत आहे, सावरत आहे.
सावरायला.
आणि काल आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, ते फोटो वगैरे आता चर्चा झाली घरी, घरच्यांना गावातल्यांना आनंद व्हायला की बाबा नाही आपल्या गावातले प्रतिनिधी जाऊन तिथे गेले, मुख्यमंत्र्यांना भेटले. तर ह्या गोष्टी ज्या अनपेक्षित होत्या ते भाऊमुळे व्यवस्थित आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. आता समोर काय होईल ते भाऊलाच माहीत. आता ते त्यांच्यासोबत आम्ही आहेत आणि ते आमच्यासोबत आहेत, हे आमचं एक परिवार तयार झालेला आहे. त्यामुळे आम्हाला आता त्या
आपण आता तगादा लावून आता.
जगण्याची उमेद नवी.
हां.